दारू पिताना मित्राचा झाला वाद, संशय येऊ नये म्हणून खून करून प्रेत टाकले पाण्यात, फरार आरोपी 12 तासात शिरूर पोलिसांच्या ताब्यात. 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास मौनी शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे गावाच्या हद्दीत पांजरपोळ येथील मोकळ्या जागेमधील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात इसम नामे अशोक तात्या खंडागळे, वय वर्ष 31 याचे मयत प्रेत बॉडी सापडली असल्याने त्याचे नातेवाईक श्री सत्यवान विष्णू पखाले यांनी फिर्याद दिली होती. सदर मयताचा तपास माननीय पोलीस निरीक्षक श्री संदेश केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नाथसाहेब जगताप पोलीस हवालदार हे करत होते. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा तांत्रिक विश्लेषण व CCTV फुटेजची तपासणी करून शोध घेत असताना पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांना बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की गुन्ह्यातील पाहिजे आरोपित नामे आकाश ज्ञानेश्वर लोहार हा मौने कोठाळी, तालुका पंढरपूर, सोलापूर येथे असल्याची, या गुन्ह्यातील दुसरा संशयित हा मौने शिरूर, तालुका शिरूर, पुणे परिसरातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी तत्काळ पथकांना रवाना करून स्थानिक पोलिसांच्या मदतीने सापळा लावून शिताफीने आकाश ज्ञानेश्वर लोहार यास व त्याचा एक साथीदार याला ताब्यात घेतले असता तो विधी संघर्षित असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपिताकडे ताब्यात घेऊन चौकशी केली असता दारू पिताना झालेल्या भांडणाच्या कारणावरून मयत अशोक तात्या खंडागळे याचा गळा आवळून निर्घृण खून करून प्रेत पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकून पळून गेल्याची कबुली दिली. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.